नमस्कार मंडळी, अ, सुट्टी घेतली खरी पण चेन अजिबात पडत नाही आहे मला. आणि ते काय ते गाणं आहे ना, मुझे एक पल चैन ना आवे, मुझे एक पल चैन ना आवे, मंडळी तुम्हारे बिना, मंडळी पॉडकास्ट के बिना. तर मी अजिबातच पॉडकास्ट नाही करत आहे, पण एक आयडिया सुचली आहे. अ, जसं की आता गुढीपाडवा पण झाला आणि आपण दरवेळेला काही ना काहीतरी अशा असे जे काही स्पेशल डेज असतात, स्पेशल ओकेजन असतात, तेव्हा आपण काही ना काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करतो. तशी आयडिया मला विद्याताईंनी दिली पण होती, पण मंथ एंड होतं, घरात पण सर्वांना सुट्टी होती, लाईक लाँग हॉलिडेज जसं मी तुम्हाला सांगितलं चालू आहेत, तर त्याच्यामुळे मला काही असं तेवढा वेळ देता नाही आला. नॉर्मल पॉडकास्ट चालूच होते, पण असं काही विशेष पॉडकास्ट घेऊन येता नाही आला. एनिवेज, तर पॉईंट हा आहे की मला आत्ता एक आयडिया सुचली आहे आणि हा व्हिडिओ मी लगेच दोन तीन दिवसामध्ये डिलीट करून टाकेन. जस्ट मला एक अपडेट द्यायची आहे, त्याची मी कम्युनिटी टाकणार आहे, ती कम्युनिटी पहा म्हणून मी हा व्हिडिओ पोस्ट करत आहे. तर आयडिया अशी आहे की आपल्या सर्वांना उखाणे लिहायचे आहेत. आता उखाणे कसे, स्वतःवर नाही किंवा त्या मावसाने सांगितलेलं तसं काही स्वतःच्या नवऱ्याचं आणि ह्याचं त्याचं नाव घेऊन उखाणा नाही, तुमच्या फेवरेट डी बी एस कॅरेक्टरवर उखाणा घ्यायचा आहे. म्हणजे असंच टाइमपास, मजा येईल, एकमेकांचे उखाणे वाचायला पण मजा येईल. फॉर एक्झाम्पल, मिठू म्हणतो ए ए ए ए, मायविश म्हणतो बॅबॅ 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 बॅबॅ, बुझी हुई मशालचं नाव घेते, हिच्या तोंडावर नाही हिचा ताबा. अशाच प्रकारे तुम्ही मावसाड आणि चच्चूचे, त्याच्यानंतर बचना आणि फणीचे, डबी पिगी आणि फुगीचे आणि झमुरा झमुरीचे, असे तुम्हाला जे कॅरेक्टर आवडतात, ज्याच्यावर सुचते असे उखाणे त्या कम्युनिटीमध्ये कॉमेंट करायचे आहेत. कशी वाटली आयडिया? मज्जा येईल ना? आणि डी बी एसवाले पण येऊन वाचतील. तर वाट कसली बघताय गुरु, हो जा शुरू. काही हरकत नाही, आरामात टाका, उद्या टाका, परवा टाका, दोन दिवस जसे सुचतील तसे उखाणे टाका. Community is open for you all.